दुभत्या जनावरांमध्ये उद्भवणारा आणि कास खराब होणारा मस्टायस्टिस आजार दूर करण्यासाठी प्रभावी ठरणारं पशुखाद्य वारणा दूध संघानं बाजारात आणलंय. संघाच्या 57व्या वर्धापन दिनानिमित्त हे पशुखाद्य उपलब्ध करून देण्यात आलंय. संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav यांच्या हस्ते नवीन पशुखाद्य पशुपालकांना वितरित करण्यात आलं. वारणा दूध संघाच्या 57व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आता पुणे जिल्ह्यात दूध विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यासाठी वारणा दूध संघानं पुण्यामध्ये नवीन वितरण शाखा सुरू केली आहे. या केंद्राचं उद्घाटन ऑनलाईन पद्धतीनं करण्यात आलं. वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष HR Jadhav, कार्यकारी संचालक सुधीर कामेरकर यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. 57व्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर घेण्यात आलं. त्यामध्ये 400 जणांनी रक्तदान केलं. याप्रसंगी वारणा साखर कारखान्याचे संचालक प्रमोद कोरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शिवाजी मोरे, डॉक्टर मिलिंद हिरवे यांच्यासह संचालक आणि दूध उत्पादक उपस्थित होते.